नमस्कार. क्रिकेटमधील मिस्टर 360 म्हणजे एबी डिव्हिलियर्स. त्याने ज्याचा उल्लेख नवीन युगातील खराखुरा 360 असा केलाय तो म्हणजे सूर्यकुमार यादव. भारताचा T20 कर्णधार सूर्यकुमार यादवचे क्रिकेट प्रशिक्षक अशोक आस्वलकर यांच्या प्रशिक्षणाविषयी सुद्धा आपल्याला विविध माध्यमातून माहिती मिळते. सूर्यकुमारचे प्रशिक्षक अशोक आस्वलकर यांच्या पत्नी सौ मनिषा आस्वलकर सुद्धा क्रिकेटपटू सूर्यकुमार आणि आस्वलकर सरांविषयी भरभरून बोलतात. पाहूया सूर्यकुमारच्या गुरुमाता सौ मनिषा अशोक आस्वलकर यांच्याशी विशेष संवाद.
नमस्कार. आता आपल्यासोबत आहेत सौ मनीषा अशोक आस्वलकर, सूर्यकुमार यादवचे प्रशिक्षक अशोक आस्वलकर यांच्या पत्नी. अशोक आस्वलकर यांच्यासोबत प्रशिक्षणात त्यांचाही किती काय कसा सक्रिय सहभाग होता आणि त्या प्रशिक्षणाच्या मागची थोडीसं काहीतरी जाणून घ्यायचा आपण हा प्रयत्न करतो आहे. मनीषा मॅडम, तुमचं आपली सिंधुनगरी न्यूजवर स्वागत आहे.
नमस्कार, मी मनीषा.
मनीषा मॅडम, तुम्ही जेव्हा तुमची आणि आसोलकर सरांची भेट कधी झाली?
आमची भेट शाळेत झाली, स्कूलमध्ये.
म्हणजे शाळेतली भेट झाल्यानंतर मग तुम्हाला क्रिकेटची आवड होती का?
नाही, मला क्रिकेटची आवड नाही.
ओके. मग तुमचे कुठले आवडते छंद काय होते?
खो खो, कबड्डी हे दोनच.
मग जेव्हा अचानक किंवा तुम्हाला क्रिकेटच्या म्हणजे 1989 साली सरांनी सुरू केलं प्रशिक्षण आणि 95च्या दरम्यान तुमचं लग्न झालं. मग यानंतर सरांचं क्रिकेटमधलं जे इतकं योगदान वगैरे आहे ते आत्ता आपण म्हणतो आहे, पण त्यावेळी इतके सर क्रिकेटमध्ये घुसलेले आहेत हे तुमच्या कधी लक्षात आलं?
हे खूप वर्षानंतर लक्षात आलं की हे कोचिंग करतात म्हणून. आम्हाला तर पहिला ज्या ठिकाणी कामाला होते तिथे फक्त वाटत होतं ग्राउंड्समनच म्हणून आहेत, पण नंतर नंतर कळायला आलं की कोचिंग पण करतात आणि मुलं आहेत भरपूर अशी कोचिंगसाठीची. मग ते घरी येऊन बोलले, आम्हाला बोलायचे की मुलं अशी खेळतात तशी खेळतात. म्हटलं तुम्ही, म्हटलं हां कोचिंग करतो मी, म्हटलं ओके.
मग या दरम्यान म्हणजे साधारण 2000 सालनंतर वगैरे जेव्हा आणखीन जोरात वेगात सगळे कोचिंगचं सुरू झालं तेव्हा सरांच्या मग तो तुमचा जो वेळेचा समन्वय, सरांचं मुलांसाठीचा वेळ आणि घरचा वेळ सर कसं तुम्ही सांभाळत होतात?
नाही, सर सकाळी जायचे ग्राउंड्समन म्हणून आणि ते यायचे 12-1 वाजता, जेवायचे आणि परत मग 3-3:30ला ते निघून परत कोचिंगला निघून जायचे तिथेच. नाही मग संध्याकाळी 6-6:30ला घरी यायचे. त्याच्यानंतरचा वेळ तो आमचा असायचा, मुलांचा आणि आमचा.
मग या दरम्यान सरांनी मुलांना ग्राउंडवर नेलेलं का, नेण्याचा प्रयत्न केलेला?
हो, नक्की न्यायचेच ते. सॅटर्डे संडे असला की ते मुलं असायची ना ग्राउंड्सवर, मग ते मग मुलांना सुट्टी असायची त्या दिवशी शाळेची, मग ते हमखास घेऊनच जायचे दोघांना पण.
या दरम्यान टिफिनचा एक म्हणजे काही गोष्टी आहेत की तुम्ही काही मुलांना कोचिंगची जी येतात प्रशिक्षकची मुलं आहेत त्यांना टिफिन कधीतरी तुम्ही कधी कधी तुमच्या हातनं जायचं, ते काय होतं ते सांगा जरूर.
टिफिन म्हणजे माझ्या मिस्टरांना ते लहान मुलं म्हणजे खूप आवडीची. कोचिंग म्हणजे ते पण एक प्रोफेशनच होतं आणि त्याचं पॅशन पण होतं. आणि त्यांना ते मुलं आलेली सकाळी यायची, ती संध्याकाळी जायची सॅटर्डे संडेच्या वेळेला. मग ते बोलायचे कोचिंग मुलांना टिफिन हवा असायचा. मग सर बोलायचे की मला जरा करून देशील का? तर म्हटलं हां करून देईन. माझं जेवण आटपून मग त्यांच्यासाठी पण टिफिन बनवून मग त्यांना ते मुलं घ्यायला यायची आमच्याकडे घरी, ती घेऊन जायची तेवढ्या मुलांसाठीचे टिफिन.
सूर्या, त्याच्यामध्ये सूर्या होता,
सूर्या म्हणजे मेन, तो मेन माणूस तोच असायचा, त्याच्यात तोच मागायचा पहिला म्हणजे टिफिन सगळ्या गोष्टीसाठी.
म्हणजे सूर्यकुमार यादवच्या प्रशिक्षणाच्या मागची एक थोडीशी आणखीन एक गोष्ट आपल्याला समजली. आणि यात की जेव्हा तुम्ही एकमेकांना खूपदा असे प्रसंग असे येतात की आपण ठरवल्याप्रमाणे सगळं घडतंच असं नाही, किंवा कधीतरी सरांना पण असं असेल की त्यांचा अरे एखादा मुलगा सिलेक्ट नाही झाला किंवा काही नाही झालं, हे कधीतरी आशा असते प्रशिक्षकाला जी असते. मग त्यावेळी जेव्हा सर डाऊन असायचे मग तेव्हा तुम्ही काय करायचं?
तेव्हा काय नाही, घरी येऊन बोलायचे असं झालं, होईल म्हटलं, तुमचे कष्ट वाया नाही जाणार, आज नाही झालं तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर परवा होणारच आहे ना. त्याचं जसं लाईफ आहे, जसं नशीब आहे त्याच्यात ते त्याच्याप्रमाणे तो सिलेक्ट होणारच. मेहनत तुम्ही करत राहा त्या मुलांवरती, ती मुलं पण मेहनत करणार, ती मेहनत कोणाला कोणाला तरी दिसणारच ना, ते कोण ना कोणतरी सिलेक्शन करणारच. त्यात तो सूर्या पण झाला सिलेक्ट.
खूप छान पद्धतीने तुम्ही एक सांगितलं आता, जे प्रेक्षकांनाही लक्षात आलं असेल. सरांच्या प्रशिक्षण आपण काय म्हणूया करिअरचीच, मी प्रशिक्षक म्हणून करिअरची ग्राउंड्स म्हणून हे सगळं असेल, 36 वर्षातली जवळपास तुम्ही 29 वर्ष तुम्ही बघितलेली आहेत, 29 ते 30 वर्ष तुम्ही बघितलेली आहेत. मग यातला सर्वात आनंदाचा क्षण तुमच्यासाठी कोणता होता?
सर्वात आनंदाचा क्षण म्हटल्यावर सूर्याला जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा त्यांची मेहनत त्यांच्या डोळ्यातून दिसली ती आम्हाला, की ह्यांनी जी मेहनत घेतली ती सूर्याने कुठेतरी पूर्ण केली ती. आणि सिलेक्ट होऊन त्याने जेव्हा सांगितलं की मला इथे ते सिलेक्ट झालं सिलेक्शन, तेव्हा आम्हाला खूप खुशी झाली.
खूप छान तुम्ही आज वेळ दिलात तुमच्या मनीषा पवार ते मनीषा आसवलकर या गोष्टीसुद्धा थोड्याशा लोकांना थोड्याशा कळल्या आणि या दरम्यान एका प्रशिक्षकासोबत एक त्याचा जो घरचा कणा तोही लोकांना आज पाहता आला की त्याला समजला. आणि तुमच्या पुढील सर्व वाटचालीसाठी आणि सरांच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
नमस्कार, thank you.
तर या होत्या मनीषा आसोलकर. त्यांनी आपल्याला सांगितलं की सूर्यकुमार यादव याच्या प्रशिक्षणाच्या दरम्यान प्रशिक्षक आसोलकर सर आणि हे सगळं जे जेव्हाचा काळ होता त्या दरम्यान त्यांनी काय काय बघितलं आणि सूर्याचं सिलेक्शन होणारच याची कल्पना कुठेतरी त्यांना एक छोटीशी जी असेल ती आलेलीसुद्धा होती आणि तो विश्वास त्यांनी प्रशिक्षक आसोलकर सर यांनासुद्धा दिलेला होता. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.